दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सुहास माने यांचा 75वा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि आनंदीमय वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. श्रीकृष्ण जाधव प्रस्तुत स्वर संध्या कराओके ग्रुपच्या वतीनं सर्व गायक कलाकारांनी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सुहास माने यांना त्यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत त्यांचं अभिनंदन केलं. तसंच यावेळी त्यांना वेगवेगळ्या गीतातून अनोख्या रीतीनं सर्वांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी मोहम्मद रफी, किशोर कुमार अशा दिग्गज कलाकारांची गाणी उपस्थितांनी गायली आणि सुहास माने यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. याप्रसंगी राजेंद्र पंडित, विलास उर्फ मुन्ना राठोड, राजकुमार चिंचोळीकर, हुकुमचंद हेसे, नागेश गायकवाड, बसवेश्वर लालसंगी, यशवंत कोळी सावस्कर तसंच सुरवसे मॅडम, वर्षा मॅडम यांची उपस्थिती होती. सुहास माने यांच्या या 75व्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्यानंतर गाण्यांचा मोठा बहारदार कार्यक्रम उपस्थितांनी साजरा केला आणि त्यानंतर स्नेहभोजनाच्या कार्यक्रमानं या वाढदिवसाच्या सोहळ्याची सांगता करण्यात आली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.